किती? एक लाख भरा. तुमची मीटिंग झाली, तुम्ही जुळल्या होत्या, पण जाणून बुजून चंद्रपूर दक्षिणच्या आशा बोलली, ते पण तुमची बोलली. हिंगोली जिल्हा बहिणींनो, सजग राहा, आपल्या तब्येतीची काळजी घ्या, सतत पासून.
ते नाही का फरक ठेवतात आणि बी पी एलची आशा डिलिव्हरी होते आणि ए पी एलची आशा डिलिव्हरी होत नाही का. आणि आम्हाला घरोघरी जाऊन आम्ही एवढं म्हणजे त्यांना त्रास करून ऑक्सिमीटर चेक करतो, सगळं करतो, पण आम्हाला एकही रुपया देत नाही. आम्हाला पाचशे रुपये नाही का रोजचे मानधन म्हणून म्हणजे रोजचं नाही का हे द्यावं, आ- एवढीच आमची अपेक्षा आहे.
आम्ही नेहमी गावामध्ये जाऊन प्रत्येक काही काम करत असतो. जसं उदाहरणार्थ येणे, द- गरोदर मातेची नोंद करणे, बी पी शुगर घेणे, लहान बच्चूची काळजी घेणे, इथपर्यंत करत असता. बाकी कोरोनामध्ये जे काही लसीकरण वगैरे होते त्यांना सुद्धा सुद्धा आम्ही मदत देत असतो. पण ते लोक आम्हाला मदत न करता बाकी उ- उलट आम्हाला मारहाण सुद्धा करतात. गावातले सरपंच सुद्धा आम्हाला मारायला येतात. तर अशी परिस्थिती जेव्हा आशाला येते, आशा म्हणून नेहमी का आशेवरच आम्ही जगायचं? आम्हाला पगार आम्हाला पगार पाहिजे, प- मानधन नको, आ, पगारच हवे, फ- फक्त पगार पाहिजे. आणि आमचं लढाई बेमुद्दत. आता आम्ही काम कोणतंही काम करणार नाही. हे काम प्रत्येक सरपंचानं, गा गावातील प्रत्येक नागरिकानं करावं असं आमचं मत आहे. आम्ही आशेवर कधीपर्यंत जगावं? आम्हाला फक्त पगार आणि पगारच पाहिजे.